अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात आज सकाळपासून माता लक्ष्मीची काही ना काही सेवा ही नक्कीच झाली असेल, कारण संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्या घरावरती अखंड स्वरूपाने प्राप्त करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिना हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव हा संपूर्ण पृथ्वीतलावरती खूप जास्त असतो. त्यामुळे या दिवशी जर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण व्रत धरलं, माता लक्ष्मीची सेवा केली, आराधना केली तर आपल्या आयुष्यामध्ये चांगले, सुखाचे, आनंदाचे, समाधानाचे दिवस येतात. घरात असणारी विघ्न, आयुष्यात असणारी जी काही दुःख आहेत ही नष्ट होतात. आता आपण दिवसभर असंख्य सेवा, असंख्य उपाय केले असतील, मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मार्गशीर्ष महिन्यातील <clears throat> या पहिल्या गुरुवारी करावायचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मुठभर धने आणि गुळाचा खडा या एका ठिकाणी ठेवला तर निश्चितच तुमचा भाग्योदय घडून येईल. दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. मनात असणारी कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे, ही गरिबी आणि दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये <clears throat> पैसा, संपत्ती हे सगळं काही भरभरून तुम्हाला प्राप्त होईल. <coughs> बघा, हा जो उपाय आहे हा रात्री 8च्या पुढे 12च्या आत आपण कधीही करू शकतो. रात्री 8च्या पुढे 12च्या आत. या उपायासाठी आपल्याला एक मुठभर धने आणि त्याच्यासोबत 7 गुळाचे खडे घ्यायचे. आता 7 गुळाचे खडे म्हणजे मोठे का तर नाही, खूप छोटे पण नाही, मध्यम इतक्या आकाराचे असणारे मोजून 7 गुळाचे खडे आणि मुठभर धने एका प्लेटमध्ये घ्यायचे. हा उपाय करण्यासाठी देवघराच्या समोर बसायचं. ऑलरेडी जर देवघराच्या समोर दिवा प्रज्वलित असेल तर दुसरा दिवा लावू नका. समजा दिवा विझलेला असेल तर मग एक नव्याने तिथे दिवा लावा, बाजूला उदबत्ती लावा. यानंतर आपल्याला मुठभर म्हणजे आपल्या हाताच्या मुठीमध्ये मावतील इतके मोठे इतके आपल्याला धने घ्यायचे आहेत. मूठ जी आहे ती आपल्याला घट्ट पकडायची आहे.
मूठ घट्ट धरून तुम्हाला लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर होण्यासाठी, घरात वैभवाची ऐश्वर्याची प्राप्ती करण्यासाठी, आपले वाईटाचे दिवस बदलून आपल्या जीवनात भाग्योदय आणण्यासाठी, पतीची, मुलांची, आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या हातामध्ये घेतलेले हे मुठभर जे धने आहेत हे माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला अर्पण म्हणजे असे सोडायचे. हाताच्या मुठीने थोडे थोडे धने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती सोडायचे. ठीक आहे. यानंतर जे आपण 7 गुळाचे खडे घेतलेले आहेत यातील सगळ्यात पहिला गुळाचा खडा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये हा गुळाचा खडा घ्यायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, एक तुळशीचं पान घ्यायचं. आता ज्यांच्याकडे आहेत त्यांनी घ्या, नसतील तर ठीक आहे, पण ज्यांच्या घरात आजूबाजूला तुळस आहे, पानं खाली गळलेली आहेत किंवा आज तुम्ही पूजेमध्ये पानं वापरलेली आहेत तीच पानं घेतली तरीही चालेल. एक तुळशीचं पान घ्यायचं, लक्ष्मीच्या समोर ठेवायचं, त्याच्यावरती हा गुळाचा खडा अर्पण करायचा. दुसरं तुळशीचं पान पुन्हा तिथे ठेवायचं, दुसरा गुळाचा खडा घ्यायचा, लक्ष्मीचं स्मरण करायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, पुन्हा हा गुळाचा जो खडा आहे त्या दुसऱ्या तुळशीच्या पानावरती ठेवून द्यायचा. असे आपण घेतलेले 7च्या 7ही गुळाचे खडे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला तिथे 7 तुळशीच्या पानांवरती ठेवायचे आहेत. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले जे काही धने आहेत यातील थोडेसे धने उचलायचे, एका चिमटीत मावतील एवढे धने उचलायचे. हे धने घेऊन आपल्या पतीजवळ जायचं, तुमची मुलं कमावती असतील तर मुलांजवळ जायचं, तुमची मुलगी करती असेल कमावती असेल तर मुलीजवळ जायचं, जे घरातले कमावते करते व्यक्ती असतील त्यांच्याजवळ हे धने घेऊन जायचं. हे धने त्या व्यक्तीच्या डोक्यावरून ओवाळून घ्यायचे. 7 वेळा हे माता लक्ष्मीवरती अभिमंत्रित केलेले धने त्या व्यक्तीवरून 7 वेळा ओवाळायचे, लाल फडक्यात बांधायचे आणि हे धने त्या व्यक्तीच्या रात्रभर उशीला ठेवायला सांगायचे. त्या दिवसापासून हे धने त्या व्यक्तीला अखंड आपल्यासोबत ठेवायला सांगायचे. आता तुमच्या घरात 2-3 व्यक्ती कमावते असेल तर तुम्ही तिघांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. एका व्यक्तीवरून धने ओवाळून घ्यायचे, लाल कपड्यात बांधायचे, त्या व्यक्तीच्या उशीखाली ठेवून त्या दिवसापासून त्याच्यासोबत ते ठेवायला सांगायचे. पुन्हा चिमटी दुसरे धने घ्यायचे, मुलांवरून ओवाळायचे, त्यानंतर पुन्हा हे धने अभिमंत्रित करून लाल कपड्यात बांधून त्याच्या उशीखाली ठेवायचे. <coughs> असं तुम्ही घरातल्या कितीही व्यक्तींसाठी हा उपाय करू शकता. बाकी जे राहिलेले धने आहेत हे मात्र माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तसेच ठेवायचे, उचलायचे किंवा ते अजिबात हलवायचे नाही. त्यानंतर जे 7 गुळाचे खडे आपण तिथे ठेवलेले आहेत हे 7ही गुळाचे खडे असेच देवघराच्या समोर ठेवून द्यायचे.
रात्री झोपायचं, झोपल्यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे तुमचं झालं की त्याच्यानंतर हे सातही गुळाचे खडे तिथून काढायचे. तुळशीची पानं असतील तर तुळशीची पानं निर्माल्यात टाकून द्या. फक्त गुळाचे खडे जे आहेत ते तिथून उचलून घ्या. 7 गुळाच्या खड्यांपैकी एक गुळाचा खडा हा देवघरात उद्या सकाळी जो दिवा लावाल त्या दिव्यातील तेलात घालायचा. दुसरा गुळाचा जो खडा आहे हा घराच्या आजूबाजूला कुठलं मोठं झाड असेल तर तिथे मुंग्यांसाठी खायला घालायचा. तिसरा गुळाचा खडा जो आहे हा घरातल्या प्रत्येक सदस्याला चहात किंवा कशात तरी म्हणजे पाण्यात वगैरे घाला आणि त्यांना ते ग्रहण करायला द्या. चौथा गुळाचा खडा हा स्वतः ग्रहण करायचा. आणि जे शेवटचे 3 गुळाचे खडे शिल्लक राहतील हे तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकतात किंवा गोमातेला खाऊ घालू शकतात. शिवाय जे माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले धने आहेत हे सगळे धने व्यवस्थित काढून घ्यायचे. पुन्हा एकदा हे जे धने आहेत हे एका कापडामध्ये बांधायचे आणि ह्या धनांची पोटली आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची. याने नेहमी तुमच्या घराकडे धन खेचलं जाईल, धन नेहमी तुमच्या घरामध्ये आकर्षित राहील. कधीही धनाची, वैभवाची, ऐश्वर्याची कमतरता भासणार नाही. घरामध्ये धनात नेहमी वृद्धी, त्याला म्हणतो की वृद्धी होत राहील. दुपटीने धन तुमच्या घराकडे आकर्षित होत राहील. सगळ्यांनाच माहिती आहे की धने ज्याला लक्ष्मीचा मान आहे, धने ज्याला साक्षात रूपी धन मानलं जातं. जेव्हा तुम्ही आज माता लक्ष्मीवरती हे धने अर्पण करून तुम्ही कर्त्या कमवत्या व्यक्तीवरून ते अभिमंत्रित करून त्याच्याजवळ ठेवायला सांगाल, त्या दिवसापासनं हेच धन त्याला साथ देईल. हेच धन त्याच्या नशिबाला, त्याच्या कष्टाला, त्याच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देईल. हेच धने जे आहे ते नेहमी त्याच्याकडे धन आकर्षित करत राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. आजच्या रात्री आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.